Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठला झोपडपट्टीत दहशत पसरविणाऱ्या त्या आरोपीवर एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी, जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. 6 महिन्यात खुनाचा प्रयत्न करण्याचे 3 गंभीर गुन्हे असलेल्या व कोठला झोपडपट्टीत दहशत पसरविणाऱ्या आरोपीला अटक करून एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी किशोर साळवे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली. निवेदनात साळवे यांनी म्हटलंय की मुकुंदनगर येथे राहणारा असद शेख याच्यावर 6 महिन्यात 3 वेळा खुनाचा प्रयत्न करण्याचे कलम 307 अन्वये गुन्हे दाखल झालेले आहेत. मात्र त्याला अद्याप अटक झालेली नसून सदर युवक गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून कोठला झोपडपट्टी परिसरात दहशत पसरवित आहेत. त्याच्या वडिलांचे कोठला येथे अवैध धंदे असून तो गरीब लोकांवर अन्याय अत्याचार करत असल्याचे निवेदनाद्वारे स्पष्ट करण्यात आले. गंभीर गुन्हे करून देखील तो परिसरात राजरोसपणे फिरून दहशत पसरवित आहे. त्याच्यामुळे एखाद्या निरपराध व्यक्तीचा जीव जाण्याची शक्यता असून पोलीस प्रशासनाने असद शेख याला त्वरित अटक करून एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी साळवे यांनी केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.